लग्नातला खर्च म्हणजे हुंड्याचाच नवीन प्रकार आहे आणि हगवणे कुटुंबानं वैष्णवीच्या लग्नात कस्पटे कुटुंबाला अक्षरशः लुबाडून काढलं आणि समोर आलेला तपशील या सगळ्या संदर्भातला आणखीनच धक्कादायक आहे. आपण पाहतोय ज्याला इंग्रजीमध्ये बिग फॅट वेडिंग असं संबोधलं जातं, या दिमागदार लग्न सोहळ्यासाठी वैष्णवीच्या आईवडिलांना अक्षरशः हगवणे कुटुंबियांनी लुबाडलं होतं. खरं तर या सोहळ्याची दृश्य पाहूनच आपल्याला हा सोहळा किती मोठा भव्य दिव्य होता याची कल्पना येईल आणि या सगळ्या संदर्भात समोर आलेला तपशील अधिकच धक्कादायक आहे, आश्चर्यजनक आहे.
हगवणे प्रकरणात गुन्हा नोंद झाल्यानंतर आत्तापर्यंत स्त्रीधन म्हणून दिलेली हुंड्यामध्ये दिलेली फॉर्च्युनर आणि ॲक्टिवा जप्त करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हुंड्यामध्ये दिलेली चांदीची भांडी जप्त करण्यात आलेली आहेत. हगवणे यांनी गुन्हा घडल्यानंतर पळून जाण्यासाठी जी वाहनं वापरलेली आहेत त्या वाहनांपैकी थार, इंडिवर आणि एक बलेनो अशी तीन वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. अजून कुठली वाहनं निष्पन्न होत आहेत का त्याचा देखील तपास चालू आहे.